नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पावसाळा स्पेशल मेथीचं पौष्टिक वरण. त्यासाठी ही मी सपाट वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये टाकूया ही अर्धी वाटी तुरीची डाळ आणि ही अर्धी वाटी मसूर डाळ. ह्या तिन्ही डाळी आता स्वच्छ तीन वेळा धुवून कुकरला हळद आणि तेल घालून पहिल्यांदा शिजवून घेते. बघा, आता डाळ शिजवून घोटून घेतल्यानंतर ह्या आपण वरणाची फोडणी बघणार आहे. त्यासाठी हे कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेतले. तूप गरम झालं की त्यामध्ये टाकूया हे छोटा चमचाभर मेथीदाणे. मेथीदाणे तळले की ही छोटा चमचाभर मोहरी. दोन्ही तडतडले की त्यामध्ये टाकूया छोटा अर्धा चमचा हिंग. या दोन हिरव्या मिरच्या अशा मोठ्या मोठ्या मोडून घेतले. थोडा कढीपत्ता, ते आता थोडा वेळ परतूया आणि आता त्यामध्ये टाकूया ही घोटलेली डाळ. बघा, डाळ कशी आपली छान शिजलेली आहे. डाळ टाकून घेतल्यानंतर त्यात आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. हे वरण फार पातळ चांगलं लागत नाही, हे दाटसर छान लागतं. त्या बेतानं पाण्याचा वापर करा. आता अजून थोडंसं पाणी टाकून घेते. आता ह्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ आणि ही दीड चमचा साखर, कारण हे वरण कसं गोडसरच छान लागतं, म्हणून ह्यामध्ये एक ते दीड चमचा साखरेचा वापर करा. आता ह्या वरणाला आपण छान उकळी आणून घेऊया. बघा, वरणाला कशी उकळी आलेली आहे. शिजवून घेऊया.
आणि नंतर आपण हे सर्व करायचं आहे. बघा, आता वरणाला चांगली उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आता मी ही लो करून घेतली. लो फ्लेमवर अजून एक पाच मिनटं आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकूया थोडी कोथिंबीर आणि पाच मिनटं लो फ्लेमवर एकसारखं झाल्यानंतर हे आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, उन्हाळा, पावसाळा की हिवाळा असो, प्रत्येक ऋतूत चालणारं, आजारी माणसांच्या तोंडाला चव आणणारं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं, करायला सोपं, पचायला हलकं असं हे मिश्र डाळींचं पौष्टिक मेथी वरण आपलं तयार झालं आहे. बघा, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक करताच, पण चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच पौष्टिक आणि घरगुती रेसिपी घेऊन आपण पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.